सुरू करूया आपल्या शिवनेरी किल्ल्याचा इतिहास एक्सप्लोअर करण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत शिवजन्मभूमी शिवनेरी गडावरती. आज आपण बघणार आहोत पूर्ण शिवनेरी किल्ला आणि पूर्ण गडाचा इतिहास. तर मग चला आपण सुरू करूया आपल्या शिवनेरी गडाच्या ट्रेकिंगसाठी आणि एक्सप्लोअर करूया शिवनेरी गड.
शिवनेरी किल्ला पुण्यापासून एकशे पाच किलोमीटरवर जुन्नर शहराजवळ आहे. याची उंची तीन हजार पाचशे फूट असून हा किल्ला नाणेघाट या डोंगर रांगेत येतो आणि नुकतंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोचे मानांकन मिळाले आहे.
तर शिवनेरीला स तब्बल तब्बल सहा सॉरी सात दरवाजे आहेत. सुरुवातीलाच आपल्याला पहिल्यांदा लागतो तो महादरवाजा. आत्ता सध्या आपण उभे आहोत महादरवाजाच्या वरती. इथूनच आपल्याला पुढे महादरवाजा पुढे गेलंच की लगेच गणेश दरवाजा लागतो. महादरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुजाची बांधणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि महादरवाजा हा किल्ल्याचा सगळ्यात महत्त्वाचा द दरवाजा आहे. महत्त्वाचा आणि पहिला द दरवाजा जो आहे तो महादरवाजा आहे. आणि सध्या किल्ल्याची जी परिस्थिती आहे ती एकदम चांगल्या स्थितीत आहे, आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. याचं कारण असं की शिवाजी महाराजांची जन्मभूमी असल्यामुळे सध्या तरी किल्ल्याची ही कंडिशन आपल्याला एकदम व्यवस्थित बघायला मिळते. तर आपण आत्ता महादर दरवाजाच्या पुढे आलो आहे. आपल्याला पुढे आता गणेश दरवाजा बघायचा आहे.
बोल, I am the youngest trekker.
introduction दे तुझं.
बोल, I am the youngest trekker असं बोल. कर ना असं असं, I am the youngest trekker of Shivneri. बोल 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 पटकन. Nicely, nice video, come on. बरं चल.
महादरवाजाच्या पुढे आल्यावरच आपल्याला नजरेस पडतो तो गणेश दरवाजा. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला शरभ शिल्पे कोरलेली आहेत. त्यांची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. तसंच गजशिल्प म्हणजेच हत्तीचं शिल्प सुद्धा कोरलेली आहे.
महादरवाजाच्या पुढे आल्यावरती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो गणेश दरवाजा. गणेश दर दरवाजाला अजून एक नाव आहे, ते म्हणजे परवाना दरवाजा, म्हणजे परवानगी घेण्याचा दरवाजा. पूर्वीच्या काळी महाद दरवाजा ओलांडून ज्यांना कोणा गडाकडे प्रस्थान करायचं असेल त्या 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 लोकांना या ठिकाणाहून परवानगी घेऊन समोरच्या दिशेला जावं लागायचं. गणेश दरवाजावरती आपला असा उंच असा एक बुरुजही बघायला मिळतो. त्या बुरुजाला दरवाजाच्या पाठीमागून असं वरती जायला आपल्या या ठिकाणी एक सी शिडीसुद्धा बघायला मिळते. बुरुजावरतून समोरचा हा विस्तृत प्रदेशही आपल्याला या ठिकाणाहून निहाळता येतो. आता आपण वरती जाऊन बघूया आपला अजून वरच्या बाजूला काय काय बघायला मिळते. आपण आता जाऊया गणेश दरवाजाच्या बुरुजावरती.
सुरुवात खाली जा.
नको बस जास्त.
हे वरती नाही येत का?
इकडे बघा सगळ्यांनी, तिघांनी.
गणेश दरवाजाच्या बुरुजावरती आल्यावरती या ठिकाणी आपल्याला अशा काही प्रकारचं बुरुजाचं जे <clears throat> बांधकाम आहे ते या ठिकाणी बा बघायला मिळते. <clears throat> किल्ल्याची जी प्रॉपर संवर्धन आहे किंवा बांधकाम आहे ते आत्ता पण एकदम व्यवस्थित आहे. हे कदाचित नंतर केलेलं असावं, पण किल्ल्याची स सध्याची कंडिशन आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी बा बघायला मिळते. तर महादरवाजा, त्यानंतर गणेश the the दरवाजा आणि पुढे अजून आपल्याला म्हणजे टोटल किल्ल्याला सात दरवाजे आहेत, त्यापैकी दो दोन आपण ओलांडले आहेत. पुढे आपल्याला अजून एक दरवाजा ब बघायला बघायला मिळतो. आता आपण तो द दरवाजा ब बघूयात.
शिवनेरी गडावर आपल्याला एकूण सात दरवाजे आढळतात. महादरवाजा, गणेश दरवाजा, पीर दरवाजा, हत्ती दरवाजा, शिवाई देवी द दरवाजा, मेना दरवाजा आणि कुलूप दरवाजा. प्रत्येक दरवाजाला काहीतरी एक महत्त्व आहे. इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये किल्ला व जुन्नर प्रांत हा मालोजी राजे भोसले यांच्याकडे आला.
दरवाजाचा थोडंसं पुढे आलं की आपला या ठिकाणी अजून एक दरवाजा बघायला भेटतो, ज्या याचं नाव आहे पीर द दरवाजा. या अशा प्रकारचा हा जो आहे दरवाजा आहे. या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय तो आहे हत्ती दरवाजा. हा किल्ल्यावरील सर्वात आपण म्हणू शकतो सर्वात भक्कम आणि मजबूत द the दरवाजा आहे, कारण की त्याच्या समोरच आहे एक मोठी अशी भिंत. समोर समोरून येणारा जो पण शत्रू आहे त्या लोकांना हा दरवाजा कुठे आहे नेमकी हे कळत नव्हतं, त्यामुळे हा किल्ल्यावरचा स स सर्वात मजबूत दरवाजा आहे. हा दरवाजा आहे हत्ती. या दरवाजातून हत्ती पण न्यायले जायचे वरती, त्यामुळे या दरवाजाचं नाव हत्ती दरवाजा असं पडलेलं आहे.
त्याला ही भिंत आड येते. ही भिंत त्याला वाटते की तटबंदी आहे.
हा हा पलीकडून पाठीमागून खालून दरवाजा असेल.
त्याच्या लक्षात येत नाही की याच्या आतमध्ये दरवाजा असेल. मग हा लपवलेला दरवाजा आहे, याला गोमुखी दरवाजा सुद्धा बोलतात. असं वळून जायचं ना, गाय बसते ना आपली.
हो.
हा भाग आहे हत्ती बुरुजावरचा. या ठिकाणी आपल्याला हत्ती बुरुजाच्या सॉरी हत्ती द दरवाजाचा हत्ती दरवाजाच्या समोर आपल्याला ही भिंत बघायला मिळते. सध्याच्या अवस्थेत ती जरा पडलेली आहे, पण या भिंतीमुळे ती दरवाजा आहे तो शत्रूंपासून लपवला जा जा जात होता किंवा शत्रूंना दिसत न नव्हता. हे या भिंतीचं मूळ काम आहे. ज्यावेळेस शत्रूसमोर आक्रमणासाठी येत आहे त्यावेळेस त्या त्यांना वाटायचं की ही एक प्रकारची तटबंदीच आहे. त्यामुळे किल्ल्यावरती जाण्याचा जो मूळ रस्ता आहे तो त्या लोकांना सापडत न न नव्हता आणि अशा कारणामुळे किल्ल्याचं जे संरक्षण आहे ते त्या त्यावेळी केलं जात होतं. हा आपल्याला अंबरखान्याच्या वरचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. अंबरखाना आणि धान्य कोठार म्हणजे तुम्हाला दाखवतो, हे जे आहे यातून धान्य खाली टाकल्या जा जायचं आणि म्हणजे जे पण आपलं धा धान्य आहे ते यामध्ये स्टोअर करण्याचं काम या ठिकाणाहून केलं जात होतं. हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे हे जे जवळजवळ एक दहा प्लस असे होल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, जे जे की वरतून धान्य टाकायचं आणि आतमध्ये जे काही धा धान्य आहे आपल्याला ते अशा प्रकारे स्टोअर करण्याचं काम हे आपल्याला या धान्य कोठीमध्ये दिसतंय. आपण जो पण अंबारखाना किंवा आपण म्हणू शकतो धान्य कोठी जी बघितली ती जवळजवळ पंधराव्या सोळाव्या शतकात बांधलेली असावी असा अंदाजा लागतो.
अंबारखाना जवळजवळ तब्बल बत्तीस खांबांवरती उभा आहे. गोल घुमटाकार असा त्याचा आकार आहे. वरच्या बाजूला गोल घुमटाकाराचं छत आहे. आता आपण अंबारखाना बघितला आहे आणि आता आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानाकडे.
या गडावर असलेल्या शिवाई देवीवरूनच महाराजांना शिवाजी हे नाव ठेवण्यात आले होते. इसवी सन सोळाशे एकोणतीस मध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजी राजांनी त्यांना पाचशे स्वार त्यांच्यासोबत देऊन रातोरात शिवनेरीवर नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजामाताने नवस केला की जर पुत्ररत्न झाला तर तुझे नाव ठेवीन. आणि मग शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वैद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर शिवाजी राजांचा जन्म झाला. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस.
माझ्या पाठीमागे तुम्ही जे बघताय त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा झालेला आहे. आतमध्ये आपल्याला एक पाळणा बघायला मिळतो आणि वरच्या बाजूला एक अरुंद वाट जाते आणि अरुंद वाटेने आपण वरती गेलो की वरती एक मोकळा थोडासा स्पेस आहे. आणि या याच्या बाजूला आपल्याला पाठीमागे या ठिकाणी एक मोठासा तळ बघायला मिळतो. आता आपण जाऊया ते त्या ठिकाणी, बघूया ते त्या तळ्यामध्ये काहीतरी वेगळी पद्धत आहे. पावसाचं जे पाणी असतं ते पावसाच्या पाण्याला साठवण्यासाठी हे पाण्याचं टाकं किल्ल्याच्या उत्तरेकडे आपल्याला या ठिकाणी बनवलेलं दिसतं. या पूर्ण टाक्याचं जी पा पाण्याची पा पातळी आहे ती पाण्याची पातळी मोजण्यासाठी मधोमध एक स्तंभ उभारलेला आहे. त्या स्तंभाला छिद्र आहे आणि त्या त्याच्यावरतून आपल्याला पाण्याची जी पातळी आहे ती मोजता येते. पाण्याच्या टाक्याच्या पाठीमागेच आपल्याला एक कडेलोट पॉईंट देखील ब बघायला मिळतो. तर त्या ठि ठिकाणाहून जे पण गुन्हेगार असतील, जे पण कैदी असतील, त्या लोकांची कडेलोट ही त्या ठिकाणाहून केली जात होती. आता आपण कडेलोट टोकाकडे जाऊयात. आणि किल्ल्याच्या उत्तरेकडील असलेली ही जागा मृत्यूदंडाची शिक्षा मिळालेल्या कैद्यांना कडेलोट करण्यासाठी वापरली जा जात होती. हे आपल्याला किल्ल्याच्या उत्तर भागात बघायला मिळते, ज्या ठिकाणाहून आपण शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थान आहे त्याच्या पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर आपल्याला एका ठिकाणी एक पाण्याचं जे तळं आहे, जे पावसाचं पाणी साठवण्यासाठी वापरलं जात होतं, त्याच्या पुढे आल्यावरच आपल्याला कडेलोट टोकाकडे जायला रस्ता मिळतो.
जे पण कैदी असायचे त्या ज्यात आणि त्या कैद्यांमधून ज्यांना पण मृत्यूदंडाची शिक्षा व्हायची त्या कैद्यांना या कडेलोटावरून कडेलोट केली जाईल. तर शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला हा शिवनेरी किल्ला आज आपण पूर्ण किल्ला बघितलेला आहे. भेटूया अजून एका नवीन भन्नाट ॲडव्हेंचरसोबत नवीन सह्याद्रीच्या गड किल्ल्यावरती. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.